दरवर्षी शहादा येथे नऊ ऑगस्ट रोजी विश्व आदिवासी गौरव दिवस आदिवासी बांधवांकडून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी आज दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृह शहादा येथे सर्व आदिवासी संघटनांची सभा आयोजित करण्यात आली यावर्षी नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शहादा येथे क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक येथे क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारकाचे भूमिपूजन करून विश्व आदिवासी दिवस कार्यक्रमाची सुरुवात करण्यात येणार आहे लोकवर्गणीतून क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक शहादा येथे उभारले जाणार आहे स्मारकासाठी स्वइच्छेने आर्थिक सहयोग करण्याचे जाहीर आवाहन सुनील सुळे अध्यक्ष क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक समिती शहादातर्फे करण्यात आले आहे समाजाच्या विविध गटातून स्मारकासाठी देणगी मिळत आहे जो व्यक्ती स्मारकासाठी जास्त रक्कम देणगी म्हणून सहयोग करेल त्या व्यक्तीच्या शुभहस्ते क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारकाचे भूमिपूजन नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी करायचे असे सर्व आदिवासी संघटनांनी ठरवले आहे नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विश्व आदिवासी दिनानिमित्त क्रांतीवीर बिरसा मुंडा चौकपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक महात्मा गांधी पुतळा नगर परिषदला गोलाकार फिरून स्टेट बँक ऑफ इंडिया शहादा पर्यंत सांस्कृतिक देखावे वाद्य ढोल बिरी मांदल पेपाऱ्या आदी वाद्यांसह पारंपरिक वेशभूषा पेहरावाने भव्य सांस्कृतिक रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड येथे सामाजिक प्रबोधनाचा कार्यक्रम होणार आहे या विश्व आदिवासी दिवस कार्यक्रमात जास्तीत जास्त आदिवासी बांधवांनी आपल्या आदि आदिवासी वेशभूषेत सहभागी व्हावे असे जाहीर आवाहन 9 ऑगस्ट विश्व आदिवासी गौरव दिवस समिती शहादातर्फे करण्यात आले आहे આ સભેલા ક્રાંતિવીર બિરસા મુ સ્મરક સમિતિ તથા ઓલ ઇન્ડિયા આદિવાસી એમ્પ્લૉઝ ફેડરેશન ચ સુનીલ સુરસા ફાઇટર્સ સુશીલકુમાર પાલ ભંડારી આદિવાસી ટાઇગર સેને રવિન્દ્ર ઠાકરે ભારત આદિવાસી સંવિધાન સેને સતીષ ઠાકરે જય ક્રાંતિવીર બિરસા મુડા સ્મરક સમિતિ મનોહર પાવરા એડવોકેટ ચંપાલાલ ભંડારી આદિવાસી એકતા પરિષદે પ્રમોદ ઠાકરે અનિલ ચૌહાણ સુભાષ નાઇક સામાજિક કાર્યકર્તા તથા ઉપસરપંચ સચિન પાવરા माजी नगरसेवक आनंद सूर्यवंशी जय बजरंग ग्रुपचे किरण सोनवणे एकलव्य आदिवासी क्रांती दलाचे जुलाल अहिरे आदिवासी क्रांती दलाचे राहुल पावरा शबरी माता संघटनेचे प्रभू नाईक बीटीटीएसचे राजेश मोरे एकलव्य भिल सेनेचे देवा मोरे सामाजिक कार्यकर्ता लक्ष्मीकांत वसावे प्रशांत पवार आदी विविध आदिवासी संघटनांचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते Never miss an update.